नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
सनातन संस्थेवर बंदी घालण्यासाठी दोन हजार अकरा साली विजय रोकडे आणि अन्य व्यक्तींनी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल केली होती आणि उच्च न्यायालयाने बंदीचा आदेश द्यावा अशी मागणी त्यात करण्यात आली होती. या याचिकेमध्ये असं म्हटलं होतं की हिप्नॉटिझमचा किंवा संमोहनाचा वापर करून संस्था लोकांना नादी लावते आणि घरदार सोडून ते संस्थेत जातात. त्यानंतर ज्यावेळेला ती याचिका सुनावणीला आली त्यावेळेला याचिकाकर्त्यांनी थोडीशी आपली बाजू बदलून संस्थेवरती दहशतवादाचे वगैरे आरोप करायला सुरुवात केली. यथावकाश महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं की सनातन संस्थेविरुद्ध कोणतेही पुरावे नाहीत, कोणत्याही प्रकारचे त्याच्याविरुद्ध आरोप नाहीत, त्यामुळे यांना दहशतवादी संघटना जाहीर करता येत नाही. आणि दोन हजार चोवीस पर्यंत ही याचिका चालवल्यानंतर काल ज्या वेळेला ही याचिका सुनावणीला आली तेव्हा उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना धारेवर धरलं की तुमची याचिका कायद्याला धरूनच नाहीये आणि हास्यास्पद आहे. अशा स्वरूपाचं न्यायालयात युक्तिवाद झाल्यानंतर याचिकाकर्त्यांनी निमूटपणे ती याचिका मागे घेतलेली आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये संस्थेची बदनामी सतत चौदा वर्ष झाली, त्याविषयीच्या बातम्या आल्या आणि या प्रकारच्या याचिकाकर्त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेचा दुरुपयोग केला. एकूणच पाहता असं दिसतं की संघावर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची बंदी काय किंवा सनातन संस्थेविरुद्धचा उठवलेला काहूर काय, या प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करण्याचा एक प्रयत्न होता. सुदैवाने तो प्रयत्न पूर्णपणे फसला. पण यामुळे जे काही नुकसान होतं संघटनांचं त्यावर कुठेतरी विचार करून अशा याचिकाकर्त्यांविरुद्ध कडक कारवाई व्हायला पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
सनातन संस्थेवरती बंदी घाला अशा प्रकारची याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेच्या वेळेला सनातन संस्थेची बाजू माननीय उच्च न्यायालयामध्ये आमचे अधिवक्ता अधिवक्ता संजीव पुनाळेकर, वीरेंद्र इचलकरंजीकर, तसेच अधिवक्ता सुभाष झा साहेब, अधिवक्ता अलौकिक पै यांच्यासारख्या मान्यवर अधिवक्त्यांनी सनातन संस्थेची बाजू माननीय उच्च न्यायालयाच्या समोर मांडली. ज्या याचिकाकर्त्यांनी ही याचिका दाखल करण्यात आलेली केली होती त्यांचा हा हेतू अर्थातच सनातन संस्थेची प्रतिमा मलिन करण्याचा होता. ते विशेषतः ज्या सनातन धर्मविरोधी शक्ती आहेत त्यांचाच एक भाग असलेला हा व्यक्ती ही या याचिकेच्या मार्फत सनातन संस्थेवरती बंदीची मागणी करत होता. माननीय उच्च न्यायालयाने ही याचिका मेंटेनेबल नाही, तुम्ही मागे घ्या अन्यथा आम्ही ती फेटाळू अशा प्रकारचे निर्देश दिल्यानंतर या व्यक्तीने ही याचिका मागे घेतलेली आहे. अर्थात हे सगळं षडयंत्र सनातन संस्थेसारख्या एका आध्यात्मिक संस्थेला, जिचे भारतभरामध्ये गावागावांमध्ये धर्मशिक्षण वर्ग सुरू आहेत, ज्या सनातन संस्थेच्या माध्यमातून अध्यात्माचा शास्त्रीय परिभाषेमध्ये प्रचार आणि प्रसार केला जात आहे. जी सनातन संस्था येणाऱ्या पुढच्या पिढीला आपल्या सनातन धर्माचं महत्त्व शास्त्रीय भाषेमध्ये समजावून सांगत आहे आणि लाखो तरुण आज साधनेकडे वळत आहेत, त्या आध्यात्मिक संस्थेला बदनाम करून तिच्याबद्दलची समाजामधली जी भावना आहे की एक आध्यात्मिक संस्था ती पुसून ती एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे, ती धर्मविरोधी शक्ती आहे, धर्मांध शक्ती आहे, अशा प्रकारची प्रतिमा निर्माण करण्यासाठीचं एक नॅरेटिव्ह तयार करण्यात या पुरोगामी शक्तींच्या मार्फत येत होतं. अर्थात ही याचिका आज माननीय न्यायालयानेच फटकारल्यामुळे ती मागे घेण्यात आलेली आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे आम्ही अत्यंतिक ऋणी आहोत की आम्हाला न्याय मिळालेला आहे. माननीय सरकारने देखील या उच्च न्यायालयाच्या समोर आपली बाजू मांडताना सनातन संस्था ही कोणत्याही प्रकारची दहशतवादी संघटना नाही, अशा प्रकारचे आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत हे स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे माननीय सरकारचे देखील आम्ही आभारी आहोत. अर्थात या देशामध्ये ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला विविध धार्मिक संघटनांना देखील अशाच प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागलं होतं. अगदी स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालण्याची मागणी तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने केलेली होती. तशीच मागणी सनातन संस्थेच्या बाबतीत तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते आर आर पाटील असू देत, जयंत पाटील असू देत अथवा या काँग्रेसमधले विविध नेते असू देत, ज्या नेत्यांनी पृथ्वीराज चव्हाण असू देत, यांनी सनातन संस्थेच्या बंदीची मागणी वेळोवेळी केली. अर्थात माननीय उच्च न्यायालयाची कालचे कालचा आदेश हा या सगळ्यांनाच एक प्रकारची चपराक आहे आणि सनातन संस्था यापूर्वीही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये दैदिप्यमान असं कार्य करत होती, याही पुढे करत राहील. सनातन धर्म कसा जगातला सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि कसा शास्त्रोक्त परिभाषा असलेला धर्म आहे हे जगासमोर आणण्याचं कार्य सनातन संस्था अविरतपणे करत राहील, हेच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगतो. पुन्हा एकदा माननीय उच्च न्यायालयाचे आणि या प्रसंगी आमच्या बाजूने उभे राहिलेल्या सगळ्याच अधिवक्त्यांचे आणि आम्ही सर्व सनातन संस्थेचे साधक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दोन हजार अकरामध्ये ही जनहित याचिका दाखल झालेली, ज्याच्यात सनातन संस्थेवर बंदी घालावी अशी मागणी होती. आणि एक एक मागणी खरी त्याच्यात अशी होती, ही विनोदी आहे म्हणावं का नाही म्हणावं हे ऐकणाऱ्यांनी ठरवावं, की सनातन संस्थेचे लोक हिप्नोटिझम करतात आणि म्हणून त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. आता हिप्नोटिझमने जर दहशतवादी, आतंकवादी किंवा तत्सम कारवाया करणारे लोक तयार करता येत असते तर आयसिस, सिमी सारख्या संघटनांनी अजून काही हजार आणि लाख माणसं अशी फक्त हिप्नोटिझमच्या ताकदीवर तयार केली असती. असं काही शक्य नाही आहे, प्रॅक्टिकल नाही आहे. हा एक भाग होता. अर्थात उच्च न्यायालयाने मागच्या सुनावणीत हा मुद्दा विचारलेला की ही पिटिशन तुम्ही घालू कशी शकता, कोणत्या अधिकारात, ह्याची मेंटेनेबिलिटी काय, त्याच्यावर त्यांना उत्तर देता आलं नव्हतं. त्याच मुद्द्याला धरून कुठेतरी ही पिटिशन त्यांनी शेवटी नाईलाजाने कोर्टाने फटकारलं की आता तुम्ही विड्रॉ करता का आम्ही डिसमिस करू हे विचारल्यावरती ती पे-, पिटिशन विड्रॉ केलेली आहे. ही विड्रॉ व्हायला शेवटी नाही म्हटलं तरी तेरा चौदा वर्ष गेली. या काळात त्या सनातन संस्थेच्या बद्दल अनेक बातम्या विचित्र विचित्र छापून आल्या. आता या पिटिशनच्या डिसमिसलच्या बातम्या तेवढ्याच छापून येणार का हा प्रश्न आहे. कारण आपण बघतो लोकशाही आहे, वैचारिक स्वातंत्र्य आहे, हे सगळं म्हटलं जातं, पण काही गोष्टी सिलेक्टिव्ह दाखवल्या जातात आणि काही दाबल्या जातात. हा एक वैचारिक दहशतवाद आहे का आणि काही संघटना, काही माणसं याची बळी बनवली जातात का, हा एक प्रश्न खरा एक माणूस म्हणून माझ्या मनात आहे. धन्यवाद.